सर्व मतदार बंधू भगिनींना नमस्कार. चंदगड तालुक्याचे पहिले भाग्यविधाते कैलासवासी विके चव्हाण पाटील साहेब यांनी दौलत साखर कारखाना, चंदगड तालुका खरेदी विक्री संघ स्थापन करून या तालुक्याला गतवैभव प्राप्त करून दिले. त्यानंतर शाश्वत विकास काय असतो ते या तालुक्याचे दुसरे भाग्यविधाते माजी राज्यमंत्री माननीय भरमूअण्णा पाटील साहेब यांनी तालुक्यामध्ये 3 मोठी धरणं, 18 लहान धरणं बांधून शाश्वत विकास केला आणि या तालुक्याचं भाग्य उजाळले. त्यामुळे आज या तालुक्यामध्ये 3 कारखाने, संकेत दूध संस्था काढून शेतकऱ्यांना आर्थिक दुसरा व्यवसाय करून दिला. असा शाश्वत विकास आता गेली 20 वर्ष थांबलेला आहे. त्याचप्रमाणे भरमूअण्णांनी शैक्षणिक सोय चंदगडला कॉलेज देऊन, कोवाडला कॉलेज देऊन शैक्षणिक सोय केली. त्यानंतर गेली मध्यंतरी काळ 20 वर्ष शाश्वत विकास म्हणावासा झालेला नाही. आणि हा शाश्वत विकास व्हायचा असेल तर आपले तरुण तडफदार सर्वांचे शिवाजीभाऊ यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडून देणे फार गरजेचं आहे. गेली 5 वर्ष ते कोणते सत्ता नसताना या तालुक्यामध्ये 1 कोटी 110 कोटीचा विकास आणून त्याचप्रमाणे आरोग्य शिबिरे, रोजगार मेळावा मिळवून भरवून या तालुक्यासाठी त्यांनी समाजसेवेचं काम केलेलं आहे. तरी सर्व मतदार बंधूंना पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला पाण्याची टाकी या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती.